निफाड तालुक्यातील एच ए एल लढाऊ विमानाच्या कारखान्यातील जेट विमान हे चार रोजी दुपारी एक वाजेच्या एका शेतात कोसळले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वायुसेना दलाचा एक जवान जखमी झाला असल्याचं समजतंय. सदरचे विमान हे ओझर येथील विमान कंपनीतील सरावाची लढाऊ विमान असल्याचे समजते. ओझर कसबे सुकेणे कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारात वडाळी रस्त्यावरील ज्ञानेश्वर मोटे यांच्या टोमॅटोच्या शेतात पडले. सदरचा विमान अपघात नक्की कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समजू शकलं नाही. यावेळी पायलट पॅराशूटच्या मदतीने बाहेर आलाय, त्यामुळे दोन्हीही पायलट सुरक्षित असल्याचं समजतंय. या अपघातानंतर घटनास्थळी एच ए एल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. तसेच आग विझवण्यासाठी ओझर टाउनशिप, ओझर व पिंपळगाव येथील बंब दाखल झाले होते. तर विमान पाहण्यासाठी शिरसगाव, कोकणगाव, कसबे सुकेणे, ओझर, पिंपळगाव, भाऊसाहेब नगर, वडाळी नजीकच्या नागरिकांनी गर्दी केली होती. त्याचबरोबर पाईपलाईन आणि विहिरीची पडझड झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.